तर हॅलो फ्रेंड, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या काही छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना भोगी आणि मकर संक्रांतीच्या आमच्या परिवाराकडनं तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या गोड अशा शुभेच्छा. आणि खूप दिवस झाला काही व्हिडिओ बनवला नाही आणि सर्वांना हॅपी न्यू इयर. पण न्यू इयरचा पण व्हिडिओ बनवायचा होता, पण तब्येत ठीक नव्हती आणि आवाजच नव्हता निघत, सर्दी खोकला कसा ते पूर्ण पॅक झाली होती, तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं त्यावेळेस काय मी काय व्हिडिओ वगैरे काय बनवला नाही. म्हटलं चला खूप दिवस झालं व्हिडिओ काय बनवलेला नाही, म्हटलं चला मग आज व्हिडिओ बनवा सकाळ सकाळ. तर आज आहे भोगी आणि आज खेंगाट करतात आमच्याकडे, तर मी बनवणार आहे खेंगाट, त्याचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. तर आता घेतली तयारी वगैरे करायला आणि सकाळच्या आता वाजले ते साडेसात तास सूर्य उगवलेला आहे आणि मस्त असं वातावरण झालंय छान. चिव चिव. तर आता बनवायचं आहे आपल्याला खेंगाट. ठेवले दूध आणि आता पाऊस सिया सिया उठली, सिया बसली तिकडं. अजून माझं काही नाही आवरलं, म्हणजे आत्ताच किचनमध्ये आले मी, आता आवरणार आहे. सकाळी प्यायचं पाणी लवकर आलं होतं, त्याच्यामुळं आज जरा थोडंसं लवकर सगळं आवरलं आहे, बाकीच्या गोष्टी वरच्या. अजून देवपूजा वगैरे बाकी आहे माझी, तर आता मी करणार आहे देवपूजा वगैरे. तर चला पाहूया आपण सिया काय करते ते. तर आलं इकडं सिया, सिया तर इथं झोपली आहे आणि मॅडम मोबाईल. आणि सिया उठली, सिया बसली इकडंच. दूध नाही प्यायचं का? Good morning, good morning. असं झोपून का? आवरेच काही शाळेत नाही जायचं का आज?
हा आता मावडा मारा
कधी? मावला तुला जायचं बाई.
पुन्हा पोते पुन्हा शुद्ध पुन्हा
काय करायचं? कुठं घालून जायचे? उठ ना आता मग.
हा हा
हां, उलटी पालटी. आणि सियाची सगळी झोपीत सगळी सायकल असते, इकडं फिरण तिकडं फिरण, नुसती लाथा मारती, उलटीच झोपती.
मला सायकल घ्यायची, मला सायकल घ्यायची, मला सायकल घ्यायची मग
हां, सायकल घ्यायची आणि सियाला घ्यायची सायकल. कोणती सायकल घ्यायची सियाला? मोठी सायकल घ्यायची घंटीची ना?
मग हा गट्टीची पिंगवाला.
हा ना,
हा गट्टीची इवली उली घे, उली उली.
एवली एवली घ्यायची.
हा
बरं चला मग आवर आता, ब्रश वगैरे करा, दूध प्यायचं.
हे
काय घ्यायचं?
किची
आणि काही पाहिलं की सियाला लगेच तेच पाहिजे ना असतं. किचन सेट घ्यायचं आहे सियाला, सायकल घ्यायची, अजून काय घ्यायचं?
किची
हो ना.
हा
हो. आणि सियाने एकटीने एक एकतीस डिसेंबरचा व्हिडिओ बनवला होता, पण तो मी काही एडिट केला नाही आणि टाकला पण नाही.
टोटली ओटी घ्या,
काय वॉकी टॉकी घ्यायची.
टोटली ओटी
अजून हिच्याकडे आलं की फक्त हिची लिस्टच ऐकत बसा सगळ्याची, है ना? अजून काय घ्यायचं?
अजून सांगू का?
हां,
अजून
उठून तुला हां
माझ्या पप्पाने.
थांबा आता तुम्हाला दोघांना पण फटकी. फोन दे इकडे चल. हिला मी फोन देत नाही, गपचे फोन घेते. पप्पाकडून घेतला ना. हम्म
मी पप्पा
हम्म.
तिच्या
<laughs> सर्वांना भोगी आणि आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा,
दोघी शोभिता
खूप साऱ्या शुभेच्छा.
शोभिता.
आणि सर्वांना भोगी आणि मकर संक्रांतीच्या सियाकडनं सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
मी पतंग आणणार, मी पतंग आणणार, मी पतंग घेणार.
पतंग घ्यायची सियाला है ना.
हा, मी पाटली
हम्म मेरी फाटली, मेरी पतंग फाटली सियाची हिंदी बघा है ना.
चकली पण आणणार, मी चकली आणणार मी.
चक्री आणणार का? चक्री आणल्यावर काय होतं?
अच्छा
अशी अशी वरती जाती होय.
हा, उंची उंची घ्यायची, उंची.
हा बरं. पतंग बितंग तू काय पोरग आहे का उडवायला? घेऊ म्हणायचं, हा म्हणायचं आणि हे करायचं. हा म्हणलं तरी पण लय समाधान असतं त्याच्या त्याच्यातच सिया खुश होती. देवपूजा वगैरे करायची आणि म्हणजे कालचाच दिवा अजून दिवा कंटिन्यू माझा चालूच असतो. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता घेणार मी पटकन देवपूजा वगैरे करून. तर घेते आता देवपूजा वगैरे करून, तोपर्यंत बाय. आणि आज मी पूर्ण म्हणजे मॉर्निंगचं माझं डेली जे रुटीन असतं ते तुमचा पूर्ण व्हिडिओ शूट करणार आहे, त्याचा व्लॉग येईल, तर सर्वांनी नक्कीच पहा. माझी झाली फायनली आता देवपूजा वगैरे करून इथं अशी देवपूजा केली पहा. तर इथं झाली देवपूजा वगैरे करून माझी. आणि आता करायचं आहे काय मिक्स व्हेज भाजी.
मग मी किती शेत घेणार,
आणि ही पोरगी अजून पण पारुसीची आहे.
किती शेत घेणार, किती शेत घेणार मी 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 किती शेत मी
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अजून पण आवाज माझा काही क्लिअर नाही. आणि गौरी अजून पण पारुसीच आहे, अजून पण आंघोळ नाही केली एका पोरीनी.
मी किती शेत घेणार, मी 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 किती
काय नाही काय नाही, फक्त हिला किचन सेट आणि सायकल, किचन सेट घ्यायची आणि सायकल घ्यायची.
सायकल
तर चहा प्यायला या सर्वांनी. आता मी ठेवलेला आहे चहा आणि चहा घेणार आहे.
कंटीची सायकल घेणार मी, कंटीची सायकल घेणार मी,
हम्म हो. आणि सियाचं फक्त काय नाही काय नाही सायकल घेणार आहे. आणि सियानी पारूसाठी बाप्पा केलेलं आहे, अजून काही तिचं आवडलं पण नाही, काहीच नाही.
कंटीची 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 कंटीची.
तर चला आपण करूया आता मिक्स व्हेज भाजी. म्हणजे ते खेंगाट आमच्या गा गावाकडं नाही का, त्याला खेंगाट म्हणते. आणि लाडू पण करतात नाही का, आई आमची तिळाचे लाडू खूप छान करते. संक्रांतीच्या आदल्या दिवशी तिळाचे लाडू वगैरे बनवतात नाही का.
हे बघा, हे बघा, हे बघा,
आणि ते थंडीचं चांगले पण असते सुदृढ खायला. आणि सिया दाखवती काय शेंगा गावाकडनं आणलेले आहेत भुईमुगाच्या शेंगा शियाला. कोणी दिले शेंगा?
माझा
हा ना, इथे हरभऱ्याचे गाठे, पपई आणि इथे भुईमुगाच्या शेंगा दिले आईनी, सियाला खूप आवडती म्हणून आहे ना.
इथं पपई कांदा
हम्म कांदा.
हे खान
तर चला तुम्ही पण या खायला सर्वांनी. पपई, हरभऱ्याचे गाठी, शेंगा, भुईमुगाच्या वल्ल्या शेंगा निघल्या होत्या. तर बनवणार आहे इथं खेंगाट. सर्वजण आज खेंगाट आणि बाजरीच्या भाकरीच खातात, म्हणजे मिक्स व्हेज भाजी आपली.
हा
आणि सिया म्हणते गाजर खा, आणि ही पा इथं बसली भुईमुगाच्या शेंगा खात, गाजर खात, हरभरे खात, मस्त मजा करते आहे ना सिया. काय आज
हलून सगळ्या हा
मकर संक्रांत, उद्या आहे ना मकर संक्रांत.
चटले का मी
हम्म छत्री घेणार. आणि सकाळी आले ते सकाळ सकाळ आमच्याकडे वासुदेव, त्याच्यामुळं काय व्हिडिओ नंतर मधला शूट केलंच नाही, थोडासाच व्हिडिओ शूट केला. कामाच्या गडबडीत व्हिडिओ शूट करायला जमलं नाही.
मोठं दाखवू का ते मोठं मोठं
आणि ते आहे गाजर बसली गाजर घेऊन सिया. तर चला आता आपण करूया खेंगटाची भाजी. तर मी घेतलं इथं सगळ्या मिक्स भाज्या, हरभरे, वाटाणे, वांग वगैरे, डिंगऱ्या, भरपूर साऱ्या अशा भाज्या घेतलेल्या आहेत. मी म्हटलं तर मी बनवणार आहे ते आता खेंगटाची भाजी. तर चला बनवून घेऊया. तर खेंगट्याच्या भाजीसाठी मी घेतले इथं वल्ल म्हणजे काळ्या मसाल्याचं हे करून काळ्या मसाल्यामध्ये बनवणार बनवणार आहे. थोडंसं इथं खोबरं वगैरे थोडंसं भाजून घेतले. तर चला मी बनवणार आहे काळ्या मसाल्यामध्ये ही भाजी. आणि काळ्या मसाल्यामध्ये खूप छान होती. ते तेलामध्ये कांदा वगैरे भाजून घ्यायचा, पहिला काळा कांदा करून घ्यायचा आणि नंतर का म्हणजे ते परत तेलात थोडासा फ्राय डीप फ्राय करून घ्यायचा आपला. आणि इथं घेतले मी ओली हळद घेतली आहे, लसूण वगैरे घेतले, सगळं खोबरं वगैरे भाजून.
पिया पिया मम्मी दाखवू
तर ते घेते मी बारीक करून आणि त्याच्यामध्ये हे मिक्स करून बनवते. तेलात थोडंसं होता <coughs> सगळ्या भाज्या टाकले ते तेला थोडंसं फ्राय करून घेणार आहे. मी ते टाकताना व्हिडिओ घेत होते, पण सिया जर असली, सियाला जर मोबाईल जर सापडला तर सिया काय मला काय फोन काय देत नाही. तिने लगेच खाली मोबाईल घेऊन बसली आणि बसली ती गाजर वगैरे खात है ना सिया. हा काय असं असं
अशा अशा आपण अशा अशा अशा
हो का, अशा असं काही.
फोन
<laughs> आणि ती काय मला काय व्हिडिओ काय काढ म्हणजे सिया काय व्हिडिओ काय काढून नव्हती देत, त्याच्यामुळे तो व्हिडिओ काय घेतला नाही. तर मी घेतलं होतं आणि तेलामध्ये थोडंसं परतून घेणार आहे, म्हणजे ते चांगलं फ्राय झाले ना मग ते कच्चा कच्चापणा नाही लागत भाजीमध्ये, म्हणून ते असं बनवत असते. आणि आता बाजरीच्या भाकरी पण बनवायची आहे मला. तर इथं झालंय माझं वाटण वाटून, हे सगळं वाटण वाटून घेतले मी काळ्या मसाल्याचं. आता ते थोडंसं फ्राय झालं ना मग हे तेलात टाकून तळून घेणार आहे. आणि सिया म्हणती गाजर खायला या म्हणून, आहे सिया. माझा काही कसं अजून पूर्ण क्लिअर नाही आहे, पण तरी पण आज मी हे केलं म्हणजे पहिल्यापेक्षा तरी बरं आहे, नाही तर हा पण आवाज नव्हता निघत माझा आहे ना.
तर मग चला मी घेतलेले आता कढईमध्ये तेल टाकून आणि आपला हा मसाला टाकणार आहे बनवून घेतलेला. तर मी घेतला आता इथं मसाला टाकून आणि ते चांगलं तेल सुटेपर्यंत मी हे परतून देणार आहे आणि मग त्या भाज्या टाकणार आहे. तर चला मग. आणि सियाला काढायची मेहंदी, परत बांगड्या भरायच्या, नेलपेंट लावायची, हो ना.
हे बघा,
आणि सुट्टी सियाला आहे ना.
हे बघ,
हा आणि काय करते काय माहिती लाटण्याने काय करती ये बघा, असं असं करायचं काही खेळ असतो तिचा.
हे असं असं असं
शेंगा झाल्या खाऊ
खायचे अजून
खायचे काय? बरं बरं खा मग. घेतलेले आता त्याच्यात तेल सुटायला लागलं, घरचे मसाले टाकून घेतले, घरचा मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. तर चला करतो मी. तरी आता चटचट चांगला वाजतंय आणि मस्त असं त्याला तेल सुटलंय आता मसाले टाकल्यामुळे. आता टाकणार आहे मी त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या ज्या की तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या सगळ्या बटाटा ते. तर मसाला असा आता आपला छान खूप छान असा परतून झालाय. तर मी टाकते आता त्याच्यामध्ये भाज्या सगळ्या. आज हे सर्वांच्याच घरी केलं जातं भोगीची भाजी. त्याच्यात टाकणार आहे आता थोडेसे मी तसे वाटणात पण घेतले होते थोडेसे पांढरे तीळ आणि थोडेसे पांढरे तीळ ॲड करायचे त्याच्यात. तर फक्त थोडंसं पाणी टाकणार आहे परतून झाल्यावरती आणि मग शिजून देणार थोडंसं अंगापुरतं आणि चवीपुरतं मीठ तर मसाले टाकलेले थोडंसं टाकायचं. तुम्ही बनवा भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी तो तर सर्वांनी खा. चिमणी आली आहे समोर गॅलरीमध्ये आणि चिमणी करते आमची इथं गरठ हो ना सी. आता व्हिडिओ खूप मोठा होईल तोपर्यंत छोटासाच व्हिडिओ घेते, तोपर्यंत सिया म्हणते पकड पकड.
पकड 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 पकड
व्हिडिओ इथंच एंड करते. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि परत एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तो तर जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तू म्हण शेअर करा.
शेअर करा मग, शेअर करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
अजून
अजून चाबली चाबली.
<laughs> हिचं गेलं स्ट्रॉबेरीकडे लक्ष. तोपर्यंत बाय बाय. आणि सर्वांना सर्वांना हॅपी मकर संक्रांती, हॅपी मकर संक्रांती.
बाय बाय. अभी मग काय शिक्षा करणार होती तुम्ही बोला,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गुगल बोला.
Bye bye.
Bye bye.
Siya सारखं गोड गोड बोला सर्वांनी. तर चला व्हिडिओ इथंच एंड करते, तोपर्यंत बाय बाय.